महिलांना प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली नाशिक मनपाला चौदा कोटीचा फटका महिलांना मोफत प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने नाशिक महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाने चौदा कोटी रुपये खर्च करून दोन संस्थांना हे काम दिलं होतं मात्र या संस्थांनी नियमानुसार काम न करता प्रकल्पात मोठ्या प्रमाणात गडबड केल्याचे प्रहार प्रमुख अनिल भडांगे यांनी सांगितलं या प्रकरणाची चौकशी करून संबंधित संस्थांवर कारवाई करण्याची मागणी नाशिक जिल्हा प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे यांनी नाशिक महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे तसेच प्रशिक्षणाचे काम नियमानुसार पूर्ण न केल्यास संबंधित संस्थांची बिले अदा करू नयेत असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमांची पायमल्ली करून या संस्थांना चौदा कोटी रुपयांचे कंत्राट दिल्याचा आरोप त्यांनी केला त्यामुळे या गैरव्यवहारात सामील असलेल्या अधिकाऱ्यांवरही कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे प्रहार संघटनेने इशारा दिला आहे की जर तातडीनं कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात येईल या घोटाळ्यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे यावेळी प्रहार नाशिक जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी अधिक माहिती दिली आहे माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं आहे विषय असा आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये महिला बालकल्याण विभागांतर्गत महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी दोन कंपन्या नेमलेल्या आहेत त्याच्यात पहिल्या आहे सॉफ्ट झी टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे व दुसरी जी अँड जी स्किल डेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेड हरियाणा या दोन्ही कंपन्यांना नाशिक महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण विभागाने चौदा कोटीचं टेंडर दिलेलं आहे सर्वात मोठा पहिला प्रश्न आहे की नाशिकमध्ये कॉन्ट्रॅक्टर नाही आहे जर आपल्या नाशिकचं काम आहे तर नाशिकच्या कॉन्ट्रॅक्टरना टेंडर मिळालं पाहिजे पण ठीक आहे ती टेंडर प्रोसिजर आहे त्याच्यामुळे त्यांनी त्या हरियाणाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं असेल मात्र याच्यामध्ये जे आपले महिला बालकल्याण विभागाअंतर्गत जे टेंडर दिलं महिला प्रशिक्षणांना कोणत्याही महिलेला ह्या विभागाच्या योजनेअंतर्गत कोणत्याही महिलेला प्रशिक्षण दिलेलं नाही फक्त कागदावर प्रशिक्षण दाखवलं आहे आणि चौदा कोटीचा भ्रष्टाचार नाशिक महानगरपालिकेमध्ये झालेला आहे खरं तर मी असं म्हणेन की पहिले आम्हाला वाटत होतं का नगरसेवक होते नगरपालिकेमध्ये तर नगरपालिकेचे नगरसेवक भ्रष्टाचार करतात पण मात्र नगरपालिकेचे अधिकारी ह्या नगरसेवापे नगरसेवकांपेक्षा महाचोर निघाले कारण यांनी डायरेक्ट ऐंशी टक्के बिंडी खाऊनच टाकलेला आहे माझा डायरेक्ट आरोप आहे की ह्या विभागातील जे कोणी अधिकारी असतील कर्मचारी असेल चौदा कोटीपैकी ऐंशी कोटी यांनी डायरेक्ट घाललेले आहेत कारण कोणत्याही प्रकारची योजना राबवली गेलेली नाही याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की आत्तापर्यंत बनावट कागदपत्र नियमबाह्य कागदपत्र जमा करून चार कोटी चाळीस लाखाचे बिल आत्तापर्यंत काढलेलं आहे म्हणजे मला एक सांगा तर एवढा मोठा भ्रष्टाचार आणि हा भोंगळ कारभार जर नाशिक महानगरपालिकेमध्ये चालत असेल तर प्रहार हे थपवून घेणार नाही जो कोणी अधिकारी याच्यामध्ये दोषी असेल भ्रष्टाचारी असेल आम्ही त्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला लक्षात घ्या त्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला अधिकाऱ्याला बांधून टाकू आणि आंदोलन करू आमच्या गुन्हे दाखल झाले तरी चालेल पण आम्ही अधिकाऱ्याला सोडणार नाही माननीय उपायुक्त नितीन नेरसाहेब यांनी जेव्हा जाहिरात दिली आणि टेंडर काढलं टेंडर काढल्यानंतर जर ह्या दोन कंपन्या सॉफ्ट झिल टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे व जी एन जी स्किल डेव्हलप डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांना जर चौदा कोटीचं टेंडर दिलेलं आहे तर त्यामध्ये अंतर्गत यांनी काय केलेलं आहे की विद्यार्थ्यांची परीक्षा थर्ड पार्टी संस्थांना देऊन हे काम केलेलं आहे खरं तर काम झालेलंच नाही पण असं करता नाही थर्ड पार्टी जेव्हा निवडणूक करता त्या थर्ड पार्टीला चाळीस लाखाचं बिल दिलेलं आहे मग तुम्ही चाळीस लाखाचं बिल देता तर नाशिक महानगरपालिकेचा नियम आहे की दहा लाखाच्या वरती जर गेलं तर तुम्ही टेंडर प्रोसिजर करायला पाहिजे टेंडर प्रोसिजर करून काम दिलं पाहिजे होतं आणि थर्ड पार्टीला द्यायला पाहिजे होतं नितीनिर साहेबांनी यांच्या मिळून जे कोणी अधिकारी असतील या सर्वांनी आणि ह्याच्या दोन संस्था आहेत या संस्थांचे जे कोणी संस्था चालक आहे यांनी संघ मताने एक व त्यांचीच एक संस्था उभी केली आणि तिला हे चाळीस लाखाचं टेंडर देऊन ते परस्पर काढून घेतले म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचार नाशिक महानगरमध्ये पालिकेमध्ये चालू आहे मी माननीय आयुक्त मनीषा खत्री साहेबांना विनंती करतो की असे भ्रष्टाचार तुम्ही लवकरात लवकर थांबवा आम्ही निवेदन देऊन आता चार दिवस झालेले आहे पुढच्या आठ दिवसामध्ये जर ह्या निवेदनावर ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही हा भ्रष्टाचार जर ओपन झाला नाही यातला यात अजूनही एक विषय असा आहे की याच्यामध्ये जे ऑडिट विभाग आहे महिला बालकल्याण विभाग व ऑडिट विभाग या विभागाचे कर्मचारी हे आयुक्त मॅडम मनीषा खत्री मॅडम यांची दिशाभूल करत आहे आणि दिशाभूल करून त्यांना हे बघा नवीन दिशाभूल हा म्हणजे ह्या संस्थेचा कारभारामध्ये दिशाभूल आहे आणि ऑडिटमध्ये चुकीचे कागदपत्र दाखवून त्यांची दिशाभूल करत आहे मॅडमला माझी विनंती की ह्या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तुम्ही हा भ्रष्टाचार ओपन करून ह्या अधिकाऱ्यांना करा कारवाई करा का कारवाई करा कारवाई कारवाई बाहेरचे अधिकारी घेऊन यांची आणि यांच्यावर अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्याला खुर्चीला बांधून आंदोलन करण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार वृत्त संकलन विभाग नाशिक लक्षणीय न्यूज नाशिक